जिल्हा कोल्हापूर, तालुका शिरोळ छानदार, तालुक्याच्या बाजूला आहे पुतळी गाव गुरु मंगरायाची पांढर. अशा तीर्थाच्या जाग्याला द्याला देवाचा अवतार. सोमा मामा म्हणजे जणू मायेचा सागर.
बोल बोल.
माता भागुबाई होती अगदी पुण्यवान आणि पिता बाबू मामा होता अगदी भाग्यवान. बाळ आला हो पोटाला अगदी लहान वयाला, छंद लागला त्या लाल मातीत कुस्ती खेळू लागला. गजियाची कैपट त्या सनई कैपट, बासरी वादक दान पट्टा घेतला हाताला. ओवीचा हो नाद जडला हो त्याला, गजी खेळण्यामध्ये पट्ट्या तोड नव्हता जिल्ह्याला.
हो होय.
अशा या विभागाला मंगरायाच वरदान, दिल्लीवर पहिला केला ओवीचा कार्यक्रम जोरदार. टीव्ही स्टार म्हणून प्रसिद्ध भागाला मुंबईमध्ये वागान नाव मंगरायाच गाजविला. कलारत्न पुरस्कार दिला माझ्या गुरुला, जाण्याआधी काय गुरु तुम्ही जाणल सत्वर. मंगरायाच्या सेवेसाठी केला शिष्य तयार,
बोल बोल.
आणि गुरुबंधू म्हणून सागर भाऊ कायम बरोबर. लावून जीवाला या घोर तोडला गावाचा आधार. सांगा मामा गेला तुम्ही आज कुठल्या दौऱ्यावर, घालीन देवाला गरान दोन्ही हात जोडून, देवा गुरु देवा आमचा पुन्हा रे पाठवून.
सुंबराने व बघा मानल देवा चरण बघा वंदून, जातो माझ्या बघा वाटला ववी सुटल्या बघा जाग्याला. अवधूत या बघा सिद्धव, अवधुडिया बघा सिद्धव, बोलायाला बघा लागला मंगराया माझ्या सिद्धाला. अवधुडी सिद्ध लागला बोलाय मंगराया सिद्धाला, दादा आजच्या दिवसाला कशाच्या कारण बाबा म्हणला आणली तर बैल धुयाय त्यावेळेला.
म्हणल्यानंतर देव मांगरायला लागला बोलाय त्या अवधूत शिदाला.
आहा सांगतो हवदुडी सिदा आई तुला म्हणला आज बसव्याचं लगीन म्हणला वर्षाचा सण आला त्यावेळेला हवदुडी सिदाला बापानं सांगितलेलं डोंगर सोडताना बिळाणी सिदाला आणि आपल्याला आटिवलं. जो कोण करत ओढा बेंद्राची येईल पहिला म्हणला गादीला त्याला स्वतः मिळणार गादीचा मान्य सातगावची पाटील के.
हे आठवलं होतं या अवधूत शिदाला त्या जाग्याला.
विचार मनाचा केला दादा म्हणला आता मी निघून डोंगराला जाणार जातो त्यावेळेला मग राया जा म्हणून सांगितलं त्यावेळेला निरोप घेतला या हवदुडी सिदाना आणि हवदुडी सिद्धच रे बाबा ठिकाणाला.
वाटचाल करीत निघून जात असताना त्या टायमाला
त्या वाट चाल करीत करीत चला बघा निघून निघून. जोपर्यंत हवदुडी सिंग दादा संघ होता तोपर्यंत त्याला वीज चढलं नाही त्या ठिकाणाला.
जसं काय
दादाची साथ सोडली यात्रे बाबा ठिकाणाला.
तसं असणाऱ्या अवधूत शिदाला विष लागले चढाय
विचार मनाचा केला त्यानं लाडू केलेला त्याच लाडू त्यानंच खायला त्याच उलट वीज लागलं त्याला चढाय त्या ठिकाणाला.
आणि अवधूत शिद वाट लागला होता चालाय त्या जाग्याला.
चक्कर लागली आईला, उलट्या लागल्या व्हायला, बेसुधी अवस्थेत कोरडं पडली गळ्याला. बेसुधी अवस्थेत जाताना तेरवाच्या रानाला सोयात्रे बाबा ठिकाणाला काळ्या मंडळ रानाला सारथीने रेगाचं कांबळं पडलेला माहिती नव्हतं त्या हौदुडी शिदाला वाटचाल करीत निघून गेला. कळांकळीच्या रानाला लागला होता पाणी बघायला, पाणी कुठंच मिळेना यात्रे बाबा ठिकाणाला.
तशा अवधीमध्ये या अवधूत सिद्धाची नजर कुठं गेली त्या टायमाला.
त्या एका मग खोपीला खोपी लाव नजर त्याची गेली गेली आव. खोपीवर नजर गेली, जिथं खोप आहे तिथं माणूस असणार म्हणले आणि जिथं माणूस आहे तिथं पाणी असणार त्यावेळेला.
असं वाटले अवधूत सिद्धाला त्या जाग्याला.
तर त्या खोपीमध्ये त्या गावातील लोकांनी किरकोळ्याला ठेवला होता कापूस राखा यात्रे बाबा ठिकाणाला. अशा खोपीवर नजर गेली, निघून गेला त्या खोपीजवळ आणि किरकोळ्याला काय लागला होता बोलाय त्या ठिकाणाला.
आहा दादा म्हणला थोडं पाणी देशील का प्यायला मला या जाग्याला.
म्हणल्यानंतर किरकोळी लागला बोलायला, रगत भीती भरली मला म्हणून गावानं कापूस राखाय गावाच्या बाहेर खोप देऊन ठेवलं त्यावेळेला.
आणि असं अरहत पेटे हातानं पाणी कसं देणार.
कसं द्यायचं तुझ्यासारख्या देवाला पाणी म्हणल्यानंतर अवधूत सिद्धला अवधुडी सिद्धला बोलाय त्या ठिकाणाला. मी वकतो म्हणला तुझ्या हातामध्ये ती वक घे म्हणला, सगळ्या अंगाला लाव आणि असणाऱ्या तुझ्या थोटक्या हातात घागर घे, निघून जा नदीला संधी जवळ करणे पाणी घेऊन ये त्या वेळेला.
हे सर्व केल्यानंतर त्या टायमाला
म्हणल्यानंतर अतिशय विचार मनाचा केला आणि त्या असणाऱ्या किरकोळ्यानं थोटक्या हातानं घागर देव वकल्याला अंगाला सर्व लावलं आणि अंगाला लावल्यानंतर त्या ठिकाणाला
गागर घेतली संगतीला असणारा
थोटक्या हातामध्ये घागर इथली निघून गेला नदीला संधी सवळ केलं, स्वतः रगत पिती गेली, हातापायाला बोट आली, अतिशय आनंद झाला. निघून आला होता त्या हौदुडी शिदाजवळ पाणी पाजलं, त्या हौदुडी शिदाचा कंठ वाळलेला, ध्याई वाळलेली गार झाली त्या ठिकाणाला. हौदुडी शिदाने पुढे काय प्रकार घडला त्या ठिकाणाला.
काय प्रकार घडला त्या खूप तीन वाशा खोपीला त्या जागेला.
त्या कळ अंखळी रानाला गा कळ अंखळी रानाला अवधूत सीधा गा मट झाला तयार. मग मटाला गा त्या बी मग मटाला किर मग कोळ्या की गा लागला या कुटाला. युगाला युगाला मग दिवसाला गा मग दिवसाला.
सतीयुगामध्ये झालं त्यावेळेला त्या कळांकळीच्या रानाला हवदूत सिद्धाचा मठ तयार झाला आणि त्याच्या सेवेला त्या ठिकाणाला
त्याच्या सेवेला असणारा कोळ्याचा बाळ राहिला त्या जाग्याला.
सतीयुगाला घडलं, कलियुगाला आज तागाईत कोळ्याचा बाळ सेवा करतोय त्या कळांकळीच्या रानाला. पाठीमागल्या बाजूला प्रकार काय घडला, कांबळा तिथं पडल्याला मांगाची बाळ त्या ठिकाणाला रानपिंडी गोळा करण्यासाठी तेरवाळ रानातून लागली होती हिंडायला. हिंडताना काळा कांबळा नजरेला पडला, विचार मनाचा केला, अग्निसारख्या देवाचा कांबळा लागलाय दिसाय म्हणली त्यावेळेला. आपण जातीनं मांग म्हणला कसा हात लावायचा त्यावेळेला, म्हणून काय केलं त्या ठिकाणाला या काठीनं हातातल्या काठीनं कमळा त्यानी उचलला, कमळा त्यानी उचलला.
हातातल्या
आली बघानी गुण, आली बघानी गुण.
असणारी मांगाची बाळ त्या टायमाला.
हातातल्या काठीने कांबळा उचलला, निघून आली तेरवाड गावाला. महाराज सीताजवळ गेली, दर्शन घेतलं नाही लागली होती बोलाय त्या ठिकाणाला.
आहा देवा काय सांगायचं म्हणले तुम्हाला त्या जाग्याला काळ्या डक रांगणाला हे साडेतीन रेगाचे कांबळे घावलंय आम्हाला या जाग्याला.
तुमचं तुमचं बिरुद घ्या म्हणल्यानंतर अमुक लागला बोलायला, तुमच्या नशिबानं बाळानो मिळालं तुम्हाला ते ठिकाणाला, ठेवा तुमच्या जवळ. ज्या वेळेला म्हणला सतयुग जाऊन कली होईल त्या वेळेला या तेरवाड गावाला पंचगंगा काठाला यात्रा माझी भरणार. त्या वेळेला पहिल्या दिवशी यात्रेत वैक करायचा मांग मांगाच्या बाळाला मान दिला यात्रे बाबा ठिकाणाला.
आणि त्याच्या पुढच्या बाजूला
घडलं सतयुगाला, अजून सुद्धा चालू आहे कलियुगाला. त्या तेरवाड गावाला मांगाचा बाळ स्वतः वैक करतो त्या ठिकाणाला.
हा
तो बिळाशी लागला पूजा करायला, दिवसा मागून दिवस लागला लुटायला. असं बरेच दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणाला त्या तेरवाड गावाला भागीरथीचं आणि अमुशिदाचं लग्न ठरलं या बाबा ठिकाणाला.
आणि लग्न ठरल्यानंतर त्या जाग्याला
आठ घाटाला त्या राजापूर गावाला, त्या गावाला राजापूर गावात काय वाजत गाजत ढोल काही टाळ वाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. विचार मनाला केला. राजापूर आठ घाटाला देवाचं लग्न लागलं त्यावेळी त्या देवाच्या लग्नासाठी कोण कोण आलं त्यावेळेला?
भगवंताच्या लग्नासाठी त्या टायमाला
अन गुरु सोमलिंगाव माझा योग्य मुख सिद्धावा, योग्य मुंग सिद्धावा अन बैल भुताळ सिद्धावा, आशाई शमन फिरव त्या लग्नाला. लग्न बाबा झाल्यावर त्या सर्व मग देवाचा देवाच्या लग्नाला कोण कोण आली त्या वेळेला? असणारा गुरु सोमलिंग, योगी अमुंग सिद्ध, बेल भूताळ सिद्ध आणि शाही शमन पीर सर्व सारी लग्नाला जमागोळा झाली. लग्न झाल्यावर त्या देवांच्या साक्षीनं गादी स्थापन केली. तिथं बरंच दिवस झालं त्या ठिकाणाला देवानं रहिवास मांडला त्यावेळेला.
तेरवाड गावामध्ये.